नमस्कार, C I P न्यूजमध्ये सुनील वाघमारे आपले हार्दिक स्वागत करीत आहे. अंबरनाथ महालक्ष्मीनगर येथील समाजसेवक प्रवीण गोसावी यांनी राज्य निवडणूक आयोगाला जाहीर आवाहन केले आहे की मतदार दाखवा आणि पाच लाख रुपये मिळवा.
नमस्कार, मी प्रवीण गोसावी अंबरनाथ या शहरातून आहे आणि जे आपण जी निवडणूक आता जी लागलेली आहे अंबरनाथ नगर परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेची, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदार याद्यांमध्ये जे दोन हजार नऊला होते, जे दोन हजार चौदाला आहे, म्हणजे निरंतर दोन हजार पंचवीस पर्यंत ते मतदार कायमस्वरूपी ह्या मतदार याद्यांमध्ये आम्हाला आढळून येतात. ज्या मतदारांचं इथे वास्तव्य नाही, आता अशी कमीत कमी शंभर एक मतदार ह्या मतदार यादीमध्ये आहे, जी प्रभाग क्रमांक सव्वीस अंबरनाथ नगर परिषद हद्दीतील जो प्रभाग आहे त्यातील आहे आणि त्या सर्व मतदारांचा पत्ता सेम आहे, संतोषी चाळ, संतोषी चाळ. बरं, हा संपूर्ण प्रभाग मराठी बहुल विभाग असल्याचं मराठी इथे सर्व माणसं प्रामुख्याने इथे वास्तव्यास आहे आणि अशामध्ये अनेक बोगस मतदार यामध्ये असू शकतात, पण जे आम्हाला प्रामुख्याने दिसून आलं की मुस्लिम मतदार इथे ह्या प्रभागामध्ये कमीत कमी तीन ते चार घरं सोडली तर एकही मुस्लिमांचं घर तुम्हाला ह्या महालक्ष्मी नगर किंवा ह्या संतोषी माता परिसर जो आहे त्याला प्रभाग क्रमांक सव्वीस म्हणतात. इथे असे मुस्लिम एवढ्या मोठ्या प्रमाणात इथले मुस्लिम समाज इथे राहत नाही. आम्ही इथे जन्मापासून इथे राहतो, आम्हाला ते दिसले असते जाताना येताना एखाद्या बाजारात सामान घेताना कोणी ना कोणी कधीतरी आम्हाला दिसले असते, परंतु दोन हजार नऊ पासून हे मुस्लिम मतदार ह्या प्रारूप मतदार यादीमध्ये पुन्हा आज आले तर हे बोगस मतदार आहे आणि कुठल्या तरी इथल्या इच्छुक उमेदवारांनी कुठून तरी इथून आणून त्यांना टाकलं असावं आणि निवडणूक आयोग म्हणतात की हे मतदार आम्हाला वगळता येणार नाही, ते आमच्या अखत्यारीत येत नाही. मग हे मतदार करायला येतात, परंतु ते लोक कोण आहेत ते दिसतच नाहीये. अदृश्य शक्ती आहे ती, जे अदृश्य एखाद्या एखाद्या व्यक्तीला त्याचा थेट फायदा होण्यासाठी आहे. माझी निवडणूक आयोगाला कळकळीची विनंती आहे की हे मतदार जे आहेत, जे मतदार मी तुम्हाला आता त्यांची लिस्ट पाठवते, ते मतदार तुम्ही शोधून द्या. तुम्हाला ते जर मतदार आम्हाला माहित नाहीये म्हणून आम्ही कळकळीची विनंती करतो की ते मतदार तुम्ही आम्हाला शोधून द्या. तुम्ही जर दिलं तर तुम्ही उत्तम काम केलं म्हणून माझ्यातर्फे तुम्हाला पाच लाख रुपयाचं बक्षीस हे मी तुम्हाला जाहीररित्या देतो की तुम्ही चांगलं काम केलं म्हणून तुम्हाला तो एक बक्षीस स्वरूपात लोकसहभागातून तुम्हाला मी देतोय की ते तुम्ही मतदार शोधून दिले. अन्यथा ते मतदार जर ह्या प्रभागात राहत नसतील, त्यांचं वास्तव्य नसेल, त्यांनी त्यांची चाळ तरी शोधून द्यावी की त्यांचं घर कुठं आहे. संतोषी चाळ म्हणून आज महालक्ष्मी नगरमध्ये एकही चाळ अस्तित्वात नाही.
ती चाळ आम्हाला शोधून द्या, त्यासाठी तुम्हाला आम्ही बक्षीस देतो. आणि अन्यथा जर ते मतदार या प्रभागात राहत नसेल तर कृपया करून या मतदार यादीमध्ये जी ही नावं आहेत कृपया वगळा, ती मतदार यादी सुधारित करा आणि मग निवडणूक निवडणुकीला सामोरं जा. ही माझी कळकळीची आपणास विनंती आहे. अन्यथा ते जर बोगस मतदार या मतदारसंघामध्ये आले आणि मतदान करायला आले आणि तिथे जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर या सर्वस्वी निवडणूक आयोग, राज्य राज्य निवडणूक आयोग हे जबाबदार राहतील. तिथला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायचं नसेल आणि बोगस मतदार जो आला त्याच्या कानाखाली खळखट्याक काढायचा नसेल तर कृपया करून ते मतदार वगळावा आणि मग निवडणूक घ्यावी अशी आपणास नम्र विनंती, हात जोडून नम्र विनंती आहे. धन्यवाद.